ओके, रेडी. गाणं कुठलं आहे सांगा आधी.
कुणीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
मुळीच नव्हतं रे काना असं आहे ते. ओके, हा रेडी. हे शूट घेऊ शकता सगळे. बोला, दिले द्यायचं.
कुणीच नव्हतं रे,
मुळीच नव्हतं माझी आई. हा या माग.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
जेजुरीचा खंडेराया गोंधळाला ये, पंढरीचा पांडुरंगा गोंधळाला ये, कोल्हापूरची महालक्ष्मी गोंधळाला ये, कोल्हापूरचा ज्योतिबा गोंधळाला ये, गोंधळाला ये भवानी. अरे कुठं चाललंय ते गाणं कुठलं होतं? जागरण गोंधळ चाललं नाही वाटलं मला मध्ये, पण छान केलं तुम्ही. या इकडे ए यांना फायनलला घे भारी केल्याबद्दल. या वहिनी, तुम्हाला कुठं पाहिल्यासारखं वाटतंय हो? कुठं होते का तुम्ही माझ्या कार्यक्रम?
कोपरगाव.
हा, पण वहिनी तवापेक्षा आज गोरे दिसायला लागले.
लाईट फरक.
नाही नाही, तुम्ही फाउंडेशन बिउंडेशन जरा वेगळे तयार होऊन आले असं वाटायला लागले. मग कोपरगाव इकडे कसे काय आले?
माझ्या जावाचं गाव आहे.
तुमचं जावचं गाव आहे आणि तुमचं गाव
पाथर्डी माहे सासरनगर.
आणि गाणं
मुळीच नव्हतं रे काना.
बरं बरं, म्हणा म्हणा, चांगलं आहे. पुढे
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
मला वाटलं असं कोपरगाव पर्यंत नेऊन माघारी आणतात वाटतं. भारी केलं. ए यांना सुद्धा फायनल घे. भारी होतं का नाही? अब तेरा क्या होगा कालिया. हा
गाणं म्हणू का? गाणं म्हणू का?
नाही, शिव्या द्या दोन चार मला, एका लाईनीला मी ऐकून घेतो. हा तुम्ही इकडे या ना, मागच्यांना दिसत नाही. हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना.
हे काय आट्यापाट्या चालले ते काय? एका जागेवर थोडं तर करा की मी किती पळू. त्या दुपारी जेवलो सुद्धा नाही, उशीर झाला म्हणून मी आज. हा पुढं पुढं काही नाही वसत आलो काय पैठण आहे इकडं.
काय म्हणू?
म्हणा हाय साला कोण म्हणे का करोडपती. प्रियांका वहिनी काय म्हणता हो?
काय म्हणणार आहे? गाणं म्हणणार आहे?
म्हणा म्हणा म्हणा. हा तेवढं कवर करा दत्ता सर. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी आले वना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी मी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे.
वहिनी, पैठणची वारी पंढरपूरला तुम्ही एकट्याच निघाल तुळजापूरला, हे मेळ बसेना वाजवणार आहे बरोबर. पण छान, यांना पण घे फायनल बा. ये आहे का? हां वा वा वा. काय नाव आहे तुमचं?
नंदा उन्हाळे.
उन्हाळे वहिनी. पावसाळे कुठे गेले? समोर बघा आणि म्हणा गाणं.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना.
आई माझ्या लग्नाची ग का तुलाच झाली ठाई, आई माझ्या लग्न. कुठल्या कुठं निघाला तुम्ही?
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
काय नाही, ह्याने समीर कलेक्शन चाललेला शर्ट खाली धुतला आणि वर वाळू घातला, काहीच केलं नाही. हा हे काय ते देशमुख वहिनी, अभिजित देशमुखांच्या सौभाग्यवती. बघा लक्षात आहे माझ्या अजून. हा
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले.
वहिनी तुम्ही त्यापेक्षा हे म्हणा, जया रेखा सुषमा सबकी पसंत निरमा. भारी झालं की दूध सी सफेदी निरमा से आई, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए, सबकी पसंत निरमा. येस. काय म्हणता?
माझं नाव सौ सविता अतुल कुमार मनोय.
वा वा वा. आणि माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. वा. याच्या पुढे
सॉन्ग म्हणते.
सॉन्ग म्हणता. हनी सिंग. सगळ्या गाणी म्हणत होते, ही बिचारी सॉन्ग म्हणणार आहे. सॉन्ग ऐका, शूटिंग करा. हा सॉन्ग
मुळीच नव्हते रे.
सांग सांग कोणाला पाऊस.
पडे शाळेभोवती पाणी साचूने.
तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, तुझ्यासाठी आले वना.
हनी सिंग. एक काम करू, ते वाजवणाऱ्याला वाजवा येत नाही, तुम्ही एकटंच म्हणा ते असं असं करा. बार बार करे की कॉलो.
मुळीच नव्हते रे काना माझ्या मना, आ- तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
मेडिकल आहे का इथं? जा गोळ्या आणि उंदरं मारायचे दोघं खाऊ.
सॉन्ग म्हणजे त्यांना म्युझिक लावायला.
त्यांना वाजवा येत नाही हो. येत आहे रमेश, तू त्याला तरी रमेश, तू एकटा गरीबाचा सलमान खान. हा, अजय देवगण बस. ह्याने काय दसरा ह्याने काय दसरा काढला का? फरशी पुसा, भिताडा पुसा, फरशी पुसा. गबा जाऊ का काय तर ह्याने फरशी बी पुसली, भिताडा बी पुसली. छान. या माऊली, माऊली या. वा वा वा. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील माऊलींमध्ये एवढे कलागुण आहेत, छान वाटलं. काय हो पत्रकार साहेब, एवढं स्टेजवर येऊन करायचं धाडस लागतं याला. हा, बसू नका. काय नाव तुमचं?
मी शुभांगी वायरा.
हा,
मी शुभांगी वायरा. मुळीच नव्हतं रे,
केसावर फुगे.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. काय पुढं म्हणू का हे गाणं?
पुढं माग म्हणा, असं काय पुढे येऊन म्हणावं असं काय?
पुढं म्हणू?
हा,
तुझ्यासाठी सोड
ए, कळलं का तुला? तुझ्यासाठी चाललंय सगळं.
तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिल घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवितो कान्हा वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा वृंदावना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
I am a disco dancer.
वा वा, अजून कोण राहिलं? या, छान केलं, छान केलं, वा वा वा, गाणं छान म्हटलं. त्यांना फायनल लागेल. हा, सोडू नका.
मी वर्षा अशोक जैन, वर्षा अशोक जैन.
तुम्ही बर, तो दत्ता शिंदे, त्याच्या बायको नाव गौतमी आहे, पाटील नाही, जावळे.
मुळीच नव्हतं रे.
व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला ए व्हॉट्सअपला पाठवता का? लईच बारीक आवाज आहे, काहीच वाजू नको. हा,
त्यांनाच वाजू दे मी
मग आता बी तेच वाजवणार आहे आणि थोड्या वेळाने बी तेच वाजवणार आणि ह्याच्या आधी बी तेच वाजवत होते. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना. कोणती? मंगळा मंगळा. नाही तिला. शिटी वाजली, गाडी सुटली. नाही.
म्हणा म्हणा. हा, बरं,
बाई वाड्यावर या.
मला विचारा ना वाटलंच तर. तुम्ही ठरवायचा. मुळीच नव्हतं रे कान्हा
कान्हा कान्हा कान्हा.
माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा, रे कान्हा, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. हे मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, आले वना रे कान्हा, तुझ्यासाठी आले वना. अहो, आता आता तुम्ही ज्यांना वाटतंय या वहिनीनं पैठणीची टाळ्या वाजवून सांगा. तुम्हाला जरा बऱ्या वाजल्या. हा, ह्यांना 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 एक कुपनवाली पैसे
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
टाळ्या वाजू द्या.